मी Bhimrao Kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुक्यामध्ये निरा भीमा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, ती बिनविरोध झाली. कोणी फॉर्म भरला नाही. एक जण एक 3 फॉर्म भरले होते. पंडितराव पाटील यांनी त्यांच्या पुतण्याला बिनविरोध करून घेतला. आता इंदापूर तालुक्यातल्या अजून एका सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली, ते म्हणजे भवानीनगर येथला छत्रपती सहकारी साखर कारखाना. हा कारखाना पहिल्यापासून पवारांच्या ताब्यात आहे, परंतु या कारखान्याचे जे संस्थापक आहेत पृथ्वीराज जाचक यांचे वडील, त्यांनी हा कारखाना उभा केला. त्यानंतर मात्र ते पवारांच्याच बाजूला होते. त्यानंतर पवारांनी पृथ्वीराज जाचक बापू यांना देखील कारखान्याचं चेअरमन केलं होतं आणि महाराष्ट्राच्या सहकारी साखर कारखान्याचं देखील अध्यक्ष केलं होतं. तसंच अनेक पदं त्यांना दिली होती. परंतु कालांतराने काही हर्षवर्धन पाटील यांच्या सोबत गेल्यामुळे त्यांना बाजूला करण्यात आलं होतं. तर त्याच कारखान्याची आता निवडणूक लागलेली आहे. तर बघा, निवडणूक लागली तब्बल 10 वर्ष. या कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक संपवून 5-7 वर्ष झालं या कारखान्याची निवडणूक झाली नव्हती. या कारखान्याच्या सभासद संख्येबाबत तसंच इतर कामांबाबत पृथ्वीराज जाचक यांनी मुंबई हायकोर्टामध्ये उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. त्याच्यामुळे ही निवडणूक लांबली होती. तर त्या याचिकेचा निकाल झाला म्हणा किंवा काढून घेतली म्हणा, तेव्हा आता त्याची पुन्हा निवडणूक लागलेली आहे. निवडणुकीमध्ये आता साहजिकच 2 पॅनल उभा होणार, पवार विरुद्ध पवार, शरद पवारांचा एक पॅनल, अजित पवारांचा एक पॅनल. आता अजित पवारांच्या पॅनलमध्ये कोण जातंय, शरद पवारांच्या पॅनलमध्ये कोण जातंय हे महत्वाचं आहे. परंतु इंदापूर तालुक्यातल्या निरा भीमा सहकारी साखर कारखाना आणि इंदापूर सहकारी साखर कारखाना या दोन कारखान्याच्या निवडणुका कधीच लागत नाहीत, बिनविरोध निवडणुका होत आहेत. मात्र छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागणार आहे आता. या कारखान्याची बघा सभासद संख्या किती आहे, 22,778 या कारखान्याला सभासद आहेत आणि ब वर्गामध्ये 291 सहकारी संस्था प्रतिनिधी असा आहे. आता ह्या सगळ्याला मतदारांना 495 लोकांनी हरकती घेतल्या ते की बाबा ह्याच्यात काहीतरी काहीतरी चुकीचं आहे. आता ह्या कारखान्यामध्ये आता निवडणूक जाहीर झाली, 7 एप्रिल ते 15 एप्रिल पर्यंत फॉर्म भरायचे ते, म्हणजे निवडणुकीला संचालक म्हणून <clears throat> form भरायचे ते. त्यानंतर मात्र 16 एप्रिलला ह्याची छाननी होणार आहे. 2 मे रोजी <clears throat> हे माघार घ्यायची आपल्याला. 18 मे रोजी मतदान होणार आहे, म्हणजे 2 तारीख ते 5 तारखेपर्यंत माघार घ्यायची. 18 मेला मतदान होणार आहे आणि 19 मे रोजी ह्याची मत मोजणी होणार आहे. बघा, मोजणी होणार आहे म्हणजे <clears throat> मोजणी झाल्यानंतर काय होतंय काय नाही, कोणाचा पॅनल निवडून येतोय हे देखील महत्वाचं आहे. बघा, आता 12 जुलै 2023 म्हणजे मतदार यादी जी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, म्हणजे 31 डिसेंबर 2019 ला एक केली होती आणि आता 23 जुलै 2023 पर्यंतची यादी आहे. आता 25 आहे, आता पुढची देखील यादी आली असेल, यादी आली आणि ह्या सगळ्या यादीनुसार 22,778 मतदार आहेत. एवढी लोक मतदान बजावणार आहेत. तर सहकारी संस्था ज्या आहेत त्या 291 आहेत, म्हणजे हे मतदार बजावणार आहेत. आता निवडणूक पवार विरुद्ध पवार लागणार आहे. जसं आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याला देखील पवार विरुद्ध पवारच निवडणूक लागणार आहे तिथं. म्हणजे अजित पवार काय आणि शरद पवार काय. आता पवार विरुद्ध पवार म्हणल्यावर कुणाच्या ताब्यात गेली? आता इथं हर्षवर्धन पाटील विरुद्ध पवार नाही, पवार विरुद्ध पवार म्हणजे हर्षवर्धन पाटलाचा एखादा प्रतिनिधी घेतला जाईल, पण तो पवार विचाराचाच असणार आहे. आता त्यांनी पवारांनी हे दोन कारखाने सोडले म्हणल्यावर ते हर्षवर्धन पाटलांना त्यांनाच मदत करावं लागणार आहे. नाही मदत केली तर पुन्हा अडचण आहे हर्षवर्धन भाऊची. परंतु शरद पवारांचा जो पॅनल राहणार आहे ह्याचा पॅनल प्रमुख किंवा प्रचार प्रमुख असं म्हणजे प्रचार हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात नॉमिनल दिला जाईल, परंतु हर्षवर्धन पाटलांच्या विचाराचा एकही माणूस घेतला जाणार नाही. त्याचं कारण हे तसंच आहे की काल परवा जे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे नीरा नरसिंहपूरला जे दर्शनासाठी आले होते, यावेळी मात्र हर्षवर्धन पाटील त्यांच्या पुढं पुढं करताना आपल्याला दिसले. हार गुच्छ विठ्ठलाची मूर्ती घेऊन गेलेली आपल्याला दिसलं, त्यांचा सत्कार केलेला दिसलं. त्यामुळं पवारांना आणि पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या गटाला असं झालं की बाबा ह्यो बाबा आपला आहे का इकडला आहे, पण असू दे आता कुठं का असाना आपल्याला लोकसभेला त्याचा फायदा करून घ्यायचा आहे, म्हणून त्यांनी त्याला सध्या तरी काय दुखवलेलं दिसत नाही. परंतु या भवानीनगर पॅनलचं पॅनल प्रमुख केलं जाईल, परंतु ह्याच्यामध्ये जे उमेदवार घेतले जातील हे सगळे पवार विचाराचे असणार आहेत. हर्षवर्धन पाटलांच्या विचाराचा एकही माणूस नसणार आहे. आता ह्याच्यामध्ये पवार पृथ्वीराज जाचक यांना पुढं करून पॅनल करतेत का पवार साहेब पॅनल करून पृथ्वीराज जाचक यांना त्या पॅनलमध्ये घेतील हे आपल्याला आता बघणं गरजेचं आहे. जशी निवडणूक जवळ येईल, कोण फॉर्म भरेल, काढेल, काय होईल याचं देखील आपण सांगू. आता हे सोमवारपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी देखील चांगल्या पद्धतीने काम बजावलेलं आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये आपण बघू काय होतं या निवडणुकीचं. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, BKB Marathi, Indapur, Pune.